चंद्रभागेच्या
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असणार, मजेतच असायला हवं. मी साक्षी तुमचं स्वागत करते आपल्या Youtube channel Glam Sakshi. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात ही आपल्या संस्कृतीत नेहमी नारळ फोडून केली जाते. आजही आमच्या गल्लीतील ज्येष्ठ नागरिकांनी नारळ फोडून या भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात केली आणि पहिला गेम सुरू झाला बारडीमध्ये बॉल टाकण्याचा.
जोरदार टाळ्या.
सगळ्या महिला मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या.
किती जण किती भाग
कोणी टार्गेट साधलं, कोणी थोडक्यात चुकलं, पण प्रत्येकाने खेळ मनापासून एन्जॉय केला. असा हा आनंदी माहोल, हसरा चेहरा आणि खेळाची मजा हेच खरं तर आपल्याला एकत्र आणतं.
एक
लता
प्रेक्षकांचाही उत्साह बघण्यासारखा होता. चला तर मग पाहूया या सुंदर कार्यक्रमाचे काही खास क्षण.
पुढे जाऊ, पुढे जाऊ तुम्ही. म्हणून म्हटलं सा
एक.
अरे अरे आलं आलं पाईप पाईपला पाणी आलं, पाणी आलं, पाणी लागलं, ऐकलं.
अभिनंदन अभिनंदन. चंद्रभागेच्या तीरी. अरे अमर कुठे दिसतोय का बघा, आहेस काय रे अमर?
एक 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 अरे वा,
एक एक. अरे वा,
ह्याच्यानंतर तयार राहायचं आहे. सुनंदा पाटील आली का नाही? भांडी घासून झाली की नाही तिची?
दोन तीन, आता तीन झिरो.
हल हलका की जरा वेट करून खेळा, मनोबा का मारत नाहीये.
तो नाही समोर म्हणून तू पडणार झाला वाटतं.
<laughs> अरे
अरे पाच मळ्यात
पहिला गेम संपल्यानंतर सुरू झाला दुसरा गेम, तो म्हणजे तळ्यात मळ्यात. सगळे इतके जोशमध्ये खेळत होते की प्रेक्षकही टाळ्या वाजवत हसत हसत मजा घेत होते.
गेला महाराज तळ्यात तळ्यात
थोड्या महिला कन्फ्यूज पण झाल्या की तळे कुठं आहे आणि मळा कुठं आहे.
मळ्यात
लेट व्हायचं नाही, लेट.
तळ्यात तळ्यात. चिंचा पकडू नका, कुठली तरी भांडणं ती काढून
सुभाषांना तुम्ही ते मध्ये थांबू नका, तुम्हाला समजणार नाही, तुम्ही पुढूनच करा.
नाही. पंच कमिटी आहे की रे?
नाही नाही तुम्ही तुम्ही पुढूनच बोला.
बरं चला आता ठेवा. तळ्यात मळ्यात
लेट नाही, लेट नाही.
लेट लेट नाही, लेट नाही. सगळ्यांनी तो सावळा वाटत
पैठणीसाठी काय पण पैठणी म्हटली.
काही पण मळ्यात तळ्यात तळ्यात.
नंदाताई कुरळे आणि चंद्रभागा पवार.
दुसरा गेम पूर्ण झाल्यानंतर तिसरा गेम होता अजूनच धमाल. डोळ्यांना पट्टी बांधून झाडूने फुगे फोडायचे. हा गेम खूपच इंटरेस्टिंग झाला. कोणालाच कळत नव्हतं की फुगे कुठे आहेत. झाडू इकडे तिकडे फिरत होता. काहींचे झाडू तर खराब होईपर्यंत, पण फुगे काही फुटले नाहीत. पण आमच्या महिलांनी हार न मानता जबरदस्त खेळ खेळून हा गेम पूर्ण करून दाखवला. हा प्रसंग इतका मजेदार होता की सगळे पोट धरून हसत होते.
बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं.
झाडू फोडलाय, झाडू फोडायला का नव्हतं तुम्हाला, फुगं फोडा सांगितलेलं.
झाडूची पूर्ण वाट. अजित काय हुंदरुपी झाली की नाही? काय अजून शिल्लक होती? अजून काय नाही. काय जोश आहे हो. झाडूची पूर्ण वाटत लावली. समोर कुणाला स्टार्ट.
मुरगुडा ढसकून पड.
जरा पुढे जाऊ, जरा पुढे जाऊ, जरा पुढे, जरा पुढे,
दत्ता काकू फुगं फोडा, फुगं उचकलाय सांगा तुम्हाला.
मागे जाऊ, मागे.
हा फुगं फोडायचे तिथं. फुटला फुटला, एक फुटला, एक फुटला, एक फुटला. आता कसं दुसरा फुटताय.
एक एक एकच फुगा झालाय.
वा वा,
एक एक फुगा फुटलेला, दोन, तीन, तीन.
एक फुटला, तीन.
अरे छोट्या तुला असंच पडलं तिकडे.
छोट्याचा राग जोरात आहे.
चार, चार, पाच, सात, सात, छोट्या,
पाच, सात. छोट्यावर राग जोरात आहे, छोट्यावर राग जोरात आहे.
आठ,
सात सात सात.
सात, सात फुगे छोट्या, सात,
टाका टाका, वरती टाका, वरती टाका.
सात फुगे, सात नाही इकडे, सात, सात, आठ, आठ, अरे नऊ,
छोट्यावर राग जोरात आहे काय मम्मी झाले बघ. दोन, दहा, दहा फुगे.
दहा, दहा फुगे.
फोडा फोडा, अजून टाइम आहे, फोडा, मारा तुम्ही, रट्ट तुकुरी करा.
थोडा मारा, मारा, अकरा,
बारा.
बारा. प्रयत्न खूप चांगला, खूप आयडिया भारी आहे.
आयडियात फक्त फुगं फुटलेलं गोळा व्हायला.
गेम समजून घ्या. आता असं स्टेट आहात तुम्ही. तुमची बाजू कुठली आहे? उजवी.
आणि आता सगळ्यांना खूप उत्सुकता होती ती म्हणजे शेवटच्या गेमची.
एक मिनिट, सगळ्यांनी कपाळावर ठेवा, डोळ्यावर नाही.
कपाळावर बिस्किट ठेवून खाण्याची स्पर्धा एकदम ही धमाल झाली.
चिटिंग नका करू.
हे लक्ष द्या तिथं, बघा कोण खाते पहिला बघा,
कोणाचं बिस्किट कपाळावरून घसरून नाकावर आलं, कोणाचं गालावर, तर कोणाचं
लक्ष द्या.
बघा, गडबड करशीला तर हरशीला, समजून घ्या.
थेट खाली पडलं. पण काही स्पर्धकांनी मात्र जबरदस्त एकाग्रता दाखवून हे चॅलेंज यशस्वीपणे पूर्ण केलं.
एक
अशा धमाल गेम्सनी आमचा होम मिनिस्टर कार्यक्रम अजूनच रंगतदार झाला.
पण दुसरा गेम एक नंबर, एक नंबर.
नंदाताई काकू, नंदाताई काकू, नंदाताई काकू.
नाही नाही. चला, याला बक्षीस वाटपाचा कार्यक्रम करायचा होता. विषय संपला. फर्स्ट राऊंड आहे, पहिला विजेते.
अशा या भन्नाट खेळाने आणि प्रेक्षकाच्या उत्साहाने आमचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम एक अविस्मरणीय ठरला.
हा, दुसरा विजेते लता विजय दळवी, संगीत खुर्ची.
हा कार्यक्रम म्हणजे फक्त खेळ नाही, तर एकत्र येण्याचा, आनंद वाटण्याचा आणि आठवणी जपण्याचा क्षण आहे.
मी मंडळाचे अध्यक्ष अशोक रेडेकर यांना विनंती करतो की त्यांनी ते बक्षीस वितरण करावं. दुसरा विजेते लता दळवी. फोटो घ्या रे मंत्र्यांना. अभिनंदन वहिनी, खूप एवढा त्रास असून सुद्धा तुम्ही सहभाग दाखवला आणि विनर पण झाला. हा, पहिला एक पहिला नंबर देतो ना. आता संगीत खुर्ची पहिला विजेते आहे आशा चव्हाण. मी मनोहर पाटील यांना विनंती करतो की पहिली विजेते जोरदार आहे. अमर, अमर कुठे आहे? इकडे रे, उचलून घे इथून जा, इथं इथून उचलून घेऊन जा. अजित, अजित तू इथे, अजित इथे उचलून घेऊन जायला पाहिजे, नाही तर गिफ्ट देत नाही, गिफ्ट मिळणार नाही. ए दादा या, गिफ्ट दे ना. भागोजी पाटलांना विनंती. नंदा कुळे, अजित जरा जोरदार आहे. दोन नंबर विजेते आहेत कल्पना दळवी. बाहेर उचलून घेऊन जायचं. मी विनंती करतो सभागृह आणि मंडळाचे अध्यक्ष दोघांनी मिळून त्यांचा सत्कार करावा. आणि पहिला नंबर, पहिला नंबर कोण आहे? पैठणीची मानकरी कोण आहे? दशरथ इथे उभा खाली, खाली उभा इथे. पैठणीची मानकरी आहे, पैठणीची अशी नाही ना. एक तर तू तिला उचलून आण, नाहीतर उचलून घेऊन जा. बन के रहूंगा. ए शूटिंग आहे. फर्स्ट विजेते आहेत गीता दशरथ चव्हाण उर्फ चंद्रभागा. तर मी विनंती करतो आपल्या नाही आपल्या सुहास दळवी यांना विनंती करतो, रेडेकर साहेब आणि अप्पादा तिघांनी मिळून ही मानाची पैठणी त्यांना सुपूर्द करावी. जरा जोरात जोरात.
मोर नाचला हवा. एक नंबर. ए दशरथा, फोटो काढा एकत्र, एकत्र फोटो काढा. ए, त-
काय घेतो? आदिराच्या पिंडीत तेल घालतो वाकून. आदिराच्या पिंडीत तेल घालतो वाकून. दशरथ चव्हाणचं नाव घेतो, सगळ्यात मान राखून.
शाबास, अभिनंदन. आता दशरथ, तू पण घ्यायचं आहे.
मित्रांनो, अशा या खेळाच्या धमालीत, गिफ्टच्या आनंदात आणि मानाच्या पैठणीच्या सन्मानात आमचा होम मिनिस्टर कार्यक्रम अविस्मरणीय ठरला.
सर्व विजेता महिलांचं अभिनंदन.
एकत्र आलेल्या प्रत्येकाचा हसरा चेहरा आणि उत्साह हा कार्यक्रमाची खरी शान ठरला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much आतापर्यंत माझा हा व्हिडिओ पाहण्यासाठी. चला मग भेटू नेक्स्ट असाच भन्नाट व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.